आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पोस्ट ऑफिसनं अखेर बचत योजनांवरील व्याजदरामध्ये कपात केली आहे. रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कपात केल्यानंतर पोस्ट ऑफिसनं व्याजदरात अखेर कपात केली आहे. तर देशातील सर्व बँकांनी रेपो दरामध्ये कपात करताच एफडीवरील व्याजदरामध्ये कपात करण्यास सुरुवात केली होती. रिझर्व्ह बँकेनं यावर्षी रेपो दरात 1% कपात केली. आरबीआयनं ही कपात तीन वेळा केली. रिझर्व्ह बँकेनं प्रथम फेब्रुवारीमध्ये रेपो दरात 0.25%, नंतर एप्रिलमध्ये 0.25% आणि नंतर जूनमध्ये 0.50% कपात केली. पोस्ट ऑफिसनं त्यांच्या टीडी म्हणजेच टाइम डिपॉझिट स्कीमचे व्याजदर कमी केले आहे. पोस्ट ऑफिसमध्ये 1 वर्ष, 2 वर्ष आणि 3 वर्ष आणि 5 वर्षासाठी टीडी खाती उघडली जातात. पूर्वी पोस्ट ऑफिस एक वर्षाच्या टीडीवर 6.9%, 2 वर्षाच्या टीडीवर 7.0%, 3 वर्षाच्या टीडीवर 7.1% आणि 5 वर्षाच्या टीडीवर 7.5% व्याज मिळत होतं. तथापि या ताज्या बदलानंतर आता एक वर्ष, 2 वर्ष आणि 3 वर्षाच्या तिन्ही कालावधीच्या टीडीवर फक्त 6.9% व्याज मिळेल.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.